ग्रामपंचायतचे माजी सरपंच दादासाहेब पाटील डुकरे व वाल्मिक भाऊ डुकरे, याकूब पटेल, याकूब शहा, कैलास भाऊ डुकरे यांचं सहर्ष स्वागत.
गट क्रमांक या मैदानातील चौदा पळतोय. चौदा मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत आहे.
ए, बाहेर या, बाहेर या.
कोण होत आहे सेमीला पात्र, कोण सरळ पळतोय? एकटाच पळतोय खिलार जोड, अतिशय सुंदर. घ्या चौदाचा निकाल पंच विशाल शेठ. गट क्रमांक चौदाचा निकाल, निकाल आणि निकाल. चौदाचा निकाल आहे. तास क्रमांक चार.